जालना जिल्ह्यातील भोकरदन येथील वकील संघाने सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावरती झालेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ आज न्यायालयाचं कामकाज पूर्णपणे बंद ठेवलं. या हल्ल्याचा तीव्र निषेध व्यक्त करत हल्ला करणाऱ्या वकिलाची सनद रद्द करावी, त्याच्यावरती कडक कारवाई करून त्याला तात्काळ कारागृहात टाकावे अशी मागणी वकील संघाने जोरदार केली आहे. वकील संघाच्या या आंदोलनामुळे भोकरदन न्यायालयातील आज सर्व कामकाज ठप्प झालं होतं. मात्र त्यांनी पक्षकारांची गैरसोय टाळण्यासाठी विशेष काळजी घेतली आहे. आजची सुनावणी पुढच्या तारखेला होईल अशी व्यवस्था करण्यात आली आहे. तसेच काही पक्षकारांच्या सह्या देखील लिपिकांच्या मार्फत घेण्याची सोय उपलब्ध करून देण्यात आली आहे. संपूर्ण वकील संघाने एकमताने या हल्ल्याचा निषेध नोंदवत आज कामबंद आंदोलन यशस्वी केलं.
त्याचं कारण असं की माननीय सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती भूषण गवई साहेब यांच्यावर एक 5-6 दिवसापूर्वी सर्वोच्च न्यायालयामध्ये एका माथेफिरू वकिलानं भ्याड हल्ला केला आणि त्यांच्यावर बूट फेकून मारण्याचा प्रयत्न केला. त्यामुळं संपूर्ण देशाच्या सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायमूर्तीवर असा हल्ला करणं ही खेदजनक बाब आहे आणि आमच्यासाठी फार मोठी दुःखद घटना आहे. म्हणून आम्ही या वकील संघाच्या वतीनं, सर्व भोकरदनच्या वकिलांच्या वतीनं आम्ही या गोष्टीचा निषेध करतो आणि आज दिनांक 10/10/2025 रोजी माननीय न्यायालयाच्या कामकाजामध्ये कुठल्याही प्रकारचा सहभाग नोंदवणार नाही असं आम्ही निवेदन माननीय जिल्हा न्यायाधीश आणि इथले भोकरदनचे दिवाणी न्यायाधीश यांना दिलेलं आहे.
तुमची मागणी काय असणार? त्या संबंधित वकिलावर कारवाई व्हावी किंवा त्यांची सनद वगैरे रद्द व्हावी?
आमचं असं म्हणणं आहे की ज्या वकिलानं ही वाईट घटना केलेली आहे, भ्याड हल्ला केलेला आहे, त्यांचं सनद निलंबित करण्यात आली पाहिजे आणि जास्तीत जास्त कठोर शिक्षा की जेणेकरून भविष्यामध्ये एवढ्या उच्च पदस्थ व्यक्तीवर असा हल्ला करणं म्हणजे आपल्या राष्ट्राचा, आपल्या देशाचा ही निंदनीय बाब आहे आणि त्यासाठी त्यांना कठोर शिक्षा करण्यात यावी अशी आमची विनंती राहणार आहे.
पक्षकार या नात्यानं वकील महोदयांनी आजचा जो निर्णय घेतलेला आहे, खरं म्हटलं तर अतिशय चांगला निर्णय आहे. आपलं महाराष्ट्राचं भूषण गवई साहेब यांच्यावर जो हल्ला झाला तो खरोखरच निषेध करण्यासारखा तर आहेच, परंतु ज्यांनी हल्ला केला त्या वकिलाला खरं म्हटलं तर जास्तीत जास्त सजा कोर्टानं दिली पाहिजे, अशा प्रकारचे मत माझे व्यक्त करतो आणि परत एकदा या वकील महोदयाचं अभिनंदन करतो.
नुकत्याच काही दिवसापूर्वी आपल्या सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश आदरणीय भूषणजी गवई साहेब यांच्यावर एका माथेफिरू वकिलाने बूट फेकून मारला, यांचा अपमान केला. हा नुसता त्यांचा एक वैयक्तिक अपमान नसून हा संपूर्ण न्यायव्यवस्थेचा अपमान आहे आणि न्यायव्यवस्थेचा अपमान कोणताही समजा न्यायव्यवस्थेशी संबंधित असो किंवा देशाचाही सुद्धा नागरिक असो, न्यायव्यवस्थेचा अपमान हा कधीही सहन करू शकणार नाही. आणि त्यातल्या त्यात आदरणीय सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश माननीय भूषणजी गवई साहेब हे महाराष्ट्राचे सुपुत्र असल्याने संपूर्ण महाराष्ट्रात या घटनेबद्दल तीव्र असंतोष आहे आणि या असंतोषालाच अनुरूप संपूर्ण महाराष्ट्रात जेवढेही वकील संघ आहेत, जेवढे न्यायालयीन कर्मचारी आहेत, या सर्वांनी या 8 दिवसापासून या घटनेचा तीव्र निषेध करत कामापासून अलिप्त राहण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि त्याच अनुसरून आज आमच्या या भोकरदन वकील संघाच्या वतीनं या कामकाजात आम्ही असहभाग नोंदवतोय, अलिप्त या कामकाजापासून राहतोय. आमचे संपूर्ण वकील बांधव आज न्यायालयापुढे कोणतीही स्टेप घेणार नाहीत किंवा कोणत्याही इतर सर्वच न्यायालयीन कामकाजात सहभाग घेणार नाही. या संपूर्ण घटनेचा मी भोकरदन वकील संघाचा सेक्रेटरी या नात्यानं जाहीर असा निषेध करतो.